कास्याच्या रविवारी भरणाऱ्या आठवड्या बाजारामध्ये भाजीपाला भाजी मार्केटमध्ये जाणार आहोत. सो तुम्ही पुढे बघा.
मित्रांनो नमस्कार, आपण कास्याच्या आठवड्या बाजारामध्ये आलेले आहोत. रविवारी कास्याचा आठवडा बाजार भरतोय आणि संसारात असल्यामुळे भाजीपाला घ्यायला यावंच लागतं आणि दर रविवारी बाजारात यावं लागतं. सो आता आपण बाजारामध्ये आलेले आहोत आणि आता भाजी घ्यायला लावलेली आहे वहिनीस वगैरे. काय काय भाव आहे ते तुम्हाला पुढे ऐकायला भेटेल.
तसा कास्याचा बाजार दर रविवारी भरतो आणि या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात गिऱ्हाईक हिरवा भाजीपाला घेण्यासाठी या बाजारामध्ये सकाळी सकाळी येतात. आम्हीसुद्धा पूनम आणि मी संसारासाठी दररोज जेवण करण्यासाठी भाजीपाला लागतो आणि हाच भाजीपाला घेण्यासाठी कास्याच्या आठवड्या बाजारामध्ये भाजीपाला घेण्यासाठी आलेले आहोत.
चला फुलावर 20, फुलावर 20, टमाटे 30.
चला टमाटे 30, टमाटे 30, टमाटे 30, टमाटे 30 ला 1 किलो, टमाटे टमाटे 30 ला 1 किलो इकडा.
चला फुलावर 20, फुलावर 20.
चला इधर, चला इधर, चला इधर.
बटाटा 40. चला वांगे 20, वांगे 20.
चला इधर, चला इधर, चला इधर, चला इधर.
फुलावर 20, फुलावर 20,
टमाटा 30, बटाटा 40.
चला टमाटा 30, टमाटा 30, टमाटा 30, वांगे 20, बटाटा 40.
चला 30 ला 1 किलो, 30 ला 1 किलो टमाटे, टमाटे 30 ला 1 किलो.
चला फुलावर 20, फुलावर 20, फुलावर 20.
मित्रांनो नमस्कार, आपण कास्याच्या आठवड्या बाजारामध्ये आलेले आहोत. रविवारी कास्याचा आठवडा बाजार भरतोय आणि संसारात असल्यामुळे भाजीपाला घ्यायला यावंच लागतं आणि दर रविवारी बाजारात यावं लागतं. सो
तसा पाहता कास्याचा आठवडा बाजार भाजीपाला घेण्यासाठी खूप फेमस, कारण मध्यम ठिकाण कास्याचा बाजार भरीत असतो आणि यासाठी गिऱ्हाईक मोठ्या प्रमाणात या कास्याच्या बाजारामध्ये हिरवा भाजीपाला घेण्यासाठी येत असतात आणि म्हणूनच आम्हीसुद्धा पूनम आणि दोघे कास्याच्या बाजारामध्ये भाजीपाला घेण्यासाठी आलेले आहोत.
म्हणजे बायको पूनम घ्यायला लागलेली आहे भेंडी. हा असा भरतो कास्याचा भाजी मार्केटचा बाजार आणि हा आठवडा बाजार आहे. दर रविवारी या ठिकाणी हा बाजार भरत असतो आणि मोठ्या प्रमाणात भाजीपाला घेण्यासाठी गिऱ्हाईक बाजार करू या कास्याच्या बाजारामध्ये येताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर नाशिकवरूनही मोठ्या प्रमाणात भाजीपाला या बाजारामध्ये असतो. त्याचबरोबर आपल्याकडील गावाकडील ज्या काही आई गावठी भाजीपाला तो सर्व भाजीपाला विकण्यासाठी या बाजारामध्ये येत असतात.
चला, टमाटा 30, टमाटा 30, टमाटा.
दादा, कांदा कसा किलो कांदा? आणि बटाटी आणि टमाटर 30 रुपये. ओके.
टमाटा 1 किलो 30, टमाटा 1 किलो 30, टमाटा 1 किलो 30.
हं? आता पूनम घ्यायला लागलेली आहे वांगी आणि मुले घ्यायचे आहेत आणि आपलीच आई बसलेली आहे विकण्यासाठी. सो आईकडून आता आपण घेणार आहोत मुले आणि वांगी. वांगीचा भरता करायचा आहे आपल्याला, त्याच्यासाठी आपण घेऊया. तुम्ही पण कधीतरी आलात बाजारामध्ये तर आपल्या आई, काकी, मामी जे कोणी असतील त्यांच्याकडूनही भाजीपाला घ्या, कारण तो गावठी आपल्या शेतीमध्ये पिकवलेला असा हा भाजीपाला असतो.
तर तुम्ही पण कधीतरी कास्याच्या आठवड्या बाजारामध्ये हिरवा भाजीपाला घेण्यासाठी नक्की जा आणि कसा भाजीपाला भेटतो तेही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि कास्या भागात तुम्ही राहत असाल आणि कास्याच्या बाजारात तुम्ही गेलेले असाल तर तुमचा अनुभव कमेंट्स करून सांगा.